त्यानं आपला प्राण त्या वधस्तंभावर दिला, आमच्या पापासाठी रक्ताची खंडणी भरली. मग प्रभू परमेश्वर, त्या या दयेबद्दल आम्ही तुझे मनापासून उपकार मानतो. या उपासनामध्ये आम्ही वाटचाल करत असताना आम्ही प्रत्येकानं पश्चातापी अंतकरणानं तुझ्याजवळ लीन आणि नम्र व्हावं असं प्रत्येकाला अंतकरण दे. धन्य तारणारा प्रभू येशू ख्रिस्त याच्याच गोड आणि प्रिय नावाने मागतो, म्हणून तू ऐक, आमेन. यावेळेस आपण जुन्या करारातील प्रथम शास्त्रपाठ ऐकूया.
आज करता नेमण्यात आलेला प्रथम शास्त्रपाठ उत्पत्तीचा ग्रंथ याचा 31वा अध्याय आणि त्याची 1 ते 21 वचने. उत्पत्तीचा ग्रंथ याचा 31वा अध्याय आणि त्याची 1 ते 31 वचने. नंतर याकोबाच्या कानावर लबानाच्या मुलांचे असे म्हणणे आले की, आमच्या बापाचे होते नव्हते ते सर्व याकोबाने लुबाडले आहे आणि आमच्या बापाच्या सर्वस्वातून त्याने ही सर्व धन दौलत मिळवली आहे. लाबान पूर्वीप्रमाणे आपल्यावर प्रसन्न.